सुप्रभात सज्जन श्रोते हो, आपलं निरूपण अधिकाधिक सूक्ष्म होत चाललं आहे, तेव्हा कृपा करून या निरूपणाकडे तितक्याच तन्मयतेने, एकाग्रतेने आणि सूक्ष्मतेने ध्यान द्यावे ही विनंती. आजच्या निरूपणाचं शीर्षक आहे निरपेक्ष जीवन, क्षेत्र क्षेत्रज्ञ ज्ञानाची परिपक्वता. ज्याचं जीवन निरपेक्ष असतं तेथे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ म्हणजे देह आणि देहात राहणारा, क्षेत्र म्हणजे फील्ड आणि क्षेत्रज्ञ म्हणजे त्या फील्डचा मालक. म्हणून निरपेक्ष जीवन म्हणजेच क्षेत्र क्षेत्रज्ञ ज्ञानाची परिपक्वता किंवा देह आणि देहांतर्गत सूत्रधार या दोघांचं पूर्ण ज्ञान म्हणजे क्षेत्र क्षेत्रज्ञ ज्ञानाची परिपक्वता. तर पुन्हा एकदा सांगतो, शीर्षक आहे निरपेक्ष जीवन, क्षेत्र क्षेत्रज्ञ ज्ञानाची परिपक्वता. अध्याय तेरा, क्षेत्र क्षेत्रज्ञ योग, यातील बत्तीस, तेहतीस, चौतीस या भगवद्गीते अंतर्गत त्या श्लोकांचं मराठीकरण वाचतो आणि मग आपल्या निरूपणाची तिथूनच सुरुवात करतो. बत्तीसावा श्लोक आहे, अतिसूक्ष्मत्वे आकाशाची सर्व वस्तू अंतरी असे, तैसा सर्व देही आत्मा असे, तरी आकाश आत्मा वस्तुदेही कदापि गुणलिप्त ना असे. अतिसूक्ष्मत्वाने आकाश म्हणजे मोकळेपण किंवा शून्यता किंवा कोरेपण हे सर्व वस्तूच्या अंतरात असतो. म्हणजे सर्व वस्तू असोत किंवा सर्व देह असोत, या सर्व वस्तूच्या अंतरामध्ये आणि सर्व देहांच्या आतमध्ये अतिसूक्ष्म असं आकाश म्हणजे कोरेपण असतं. आणि या कोरेपणातच खऱ्या अर्थाने जे राहतं ते ब्रह्मतेज म्हणजे तोच आत्मा. तैसा सर्व देही आत्मा वसे, तरी आकाश आत्मा वस्तुदेही कदापि गुणलिप्त ना असे. जसं आकाश सर्व वस्तूच्या आत असतं तसाच सर्व देहाच्या आत आत्मा असतो. परंतु आकाश किंवा आत्मा सर्व वस्तूच्या आत असलेली पोकळी किंवा रिकामपण आणि सर्व देहाच्या आत असणारं आत्मतत्व ही दोन्ही म्हणजे आकाश आणि आत्मा जरी अनुक्रमे वस्तू आणि देहाच्या आत असली तरी वस्तूचा गुण किंवा धर्म आणि देहाचा गुण किंवा धर्म याने अनुक्रमे आकाश आणि आत्मा कधीही लिप्त होत नाही. म्हणून आकाश आणि आत्मा ही सर्वस्वी अलिप्त असतात. अनुक्रमे ती वस्तूच्या आत आणि देहाच्या आत असली तरी सुद्धा वस्तू आणि देहाच्या धर्माने आकाश आणि आत्मा कधीही लिप्त होत नाहीत किंवा आवृत्त होत नाहीत, झाकले जात नाहीत, ती स्वतःहून त्याच्या आत असतात. याचा अर्थ देह त्यांना लपवतो किंवा वस्तू आकाशाला लपवते असा होत नाही. पुढे जैसा एकमेवा द्वितीय सूर्य अवघे जग प्रकाशित करी, तैसा आत्मा जो क्षेत्रज्ञ वस्तुदेह क्षेत्रा प्रकाशित करी. जसा एकमेव सूर्य सर्व जगाला प्रकाशित करतो, तसा आत्मा देहाच्या आत राहणारा, क्षेत्राच्या आत राहणारा क्षेत्रज्ञ म्हणून जसा सूर्य अखिल जगाला प्रकाशित करतो, तसा देहाच्या आत राहणारा, क्षेत्राच्या आत राहणारा क्षेत्रज्ञ आत्मा सर्व देहांना चलित करतो आणि सर्व देहांना प्रवृत्तीपर कर्मे करण्यास भाग पाडतो आणि त्यांच्या प्रवृत्तीपर कर्मातून मिळणार जे सुख आहे ते कळत न कळत प्रवृत्तीचं सुख आत बसलेल्या अलिप्त असलेल्या आत्म्यापर्यंत जात असतं. म्हणून जैसा एकमेवा द्वितीय सूर्य अवघे जग प्रकाशित हवी, तैसा आत्मा जो क्षेत्रज्ञ वस्तुदेह क्षेत्रा प्रकाशित करी. जसा सूर्य संपूर्ण जगाला प्रकाशित करतो, तसा आत्मा जो देहामध्ये राहणारा, क्षेत्रामध्ये राहणारा क्षेत्रज्ञ, तो देहाचा क्षेत्राचा मूळ मालक आहे, तो वस्तुरूपी देह देहाला किंवा वस्तुरूपी देह क्षेत्राला फील्डला तो नेहमी प्रकाशित करतो. सारांश, सूर्य जगाला प्रकाशित करतो आणि आत्मा वस्तू आणि देह यांच्या आत राहून त्या वस्तू देहरूपी क्षेत्राला क्षेत्रज्ञ म्हणून, क्षेत्राचा मालक म्हणून प्रकाशित करतो. पुढे ऐका, क्षेत्र क्षेत्रज्ञ भेदा जाणी जो प्रकृती पुरुष उत्तम अचूक ज्ञानी तो असे, अव्यय अक्षर पुरुष आत्मा जाणीता ऐसा, वस्तुदेहा सांडुनी प्रकृती देहा पार ज्ञानी ब्रह्मपदी तो वसे. नीट ऐका, क्षेत्र क्षेत्रज्ञ भेदा जाणी जो, क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यातील नेमका भेद जो जाणतो असा माणूस प्रकृती पुरुष उत्तम अचूक ज्ञानी तो असे. क्षेत्र आणि क्षेत्राला अचूकतेने जाणणारा माणूस प्रकृती आणि पुरुष या दोनातील भेदाला सुद्धा अत्यंत अचूकपणे उत्तमपणे जाणणारा ज्ञानी असतो. असा हा प्रकृती पुरुष किंवा क्षेत्र क्षेत्रज्ञ भेद अचूकतेने जाणणारा जो ज्ञानी पुरुष असतो तो अव्यय अक्षर पुरुष आत्मा जाणीता ऐसा. तो अव्यय कधीही कमी न होणारा अक्षर अविनाशी असा पुरुष किंवा आत्मा जाणणारा असा असतो. म्हणून क्षेत्र क्षेत्रज्ञ आणि प्रकृती पुरुषाचा उत्तम ज्ञाता जो असतो तो अविनाशी आत्मा आणि विनाशी देह, अविनाशी पुरुष आणि विनाशी प्रकृती यांना जाणणारा असतो. आणि त्या कारणाने तो वस्तू आणि देहरूपी प्रकृती सांडून वस्तू आणि देहाकडे दुर्लक्ष करून तो प्रकृती आणि देहाच्या पलीकडे शुद्ध ज्ञानी म्हणून राहतो. आणि असा प्रकृती आणि देहाला सांडून आत्मज्ञानावर जो स्थिर राहतो असा ज्ञानी खऱ्या अर्थाने ब्रह्मपदाला पावतो. म्हणून क्षेत्र क्षेत्रज्ञाचा जाणता जो असतो तो ब्रह्मपदाला पावतो. आता बघा, तुकाराम महाराजांनी एक सुरेख रूपकात्मक पद्धतीने अभंग लिहिलेला आहे. त्याचा सारांश असा आहे की पुरुष म्हणजे आत्मतत्व आणि प्रकृती म्हणजे वाढत जाणारं, वृत्तरूप होणारं स्त्री तत्व. म्हणून प्रकृती आणि पुरुष, पुरुष म्हणजे स्थायी आणि प्रकृती म्हणजे संचरित होणारं, वाढत जाणारं. आता बघायला गेलं तर प्रकृती आणि पुरुष दिसायला दोन असतात, पण खरं सांगायचं म्हणजे प्रकृती म्हणजे प्रवृत्ती आणि पुरुष म्हणजे निवृत्ती. एकच गोष्ट वाढत पुढे पुढे गेली की ती प्रवृत्त झाली आणि तीच प्रवृत्ती परत सूक्ष्मापर्यंत आली की निवृत्ती झाली. म्हणजे खऱ्या अर्थाने आत्माच प्रकृती रूपे विस्तारतो एका बाजूला आणि त्या विस्तारित प्रकृती रूपे आलेल्या देहामध्ये परत तो ज्ञानी म्हणून निवृत्ती रूपाने त्याची आत्मी होते. म्हणजे आत्म्याचंच प्रकृती रूपे संचारण आणि आत्म्याचंच निवृत्ती रूपे ज्ञान रूपाने एकमेव अद्वितीय रूपाने संकुचित होणं हीच ती प्रकृती आणि पुरुषाची भासमान स्थिती आहे. वस्तुतः एकच गोष्ट पुढे पुढे जाते तेव्हा ती प्रकृती होते आणि तीच गोष्ट पुढे जायचं थांबवते, तिथल्या तिथे स्थाणू होते, तेव्हा त्याला पुरुष म्हणतात. तेव्हा प्रकृती आणि पुरुष हे बघायला गेलं तर आत्म्याचं प्रसरण आणि आत्म्याचं एकत्व याचीच ही दोन रूपे आहेत पाहायला गेलं तर. तेव्हा प्रकृती आणि पुरुष जरी भिन्न धर्मी दिसली तरी प्रकृती आणि पुरुष ज्या मुळातून जन्माला आला तो आत्मा मात्र कुठल्याही धर्माने लिप्त नाही, कुठल्याही गुणाने लिप्त नाही. तो सर्वार्थाने निर्गुण आहे, निधर्मी आहे, धर्माधर्म पार आहे, गुणातीत आहे, देहातीत आहे, कालातीत आहे. आता हे लक्षात घेतल्यानंतर तो अभंग बघा. प्रवृत्ती निवृत्तीचे आटून या भाग उतरिले चांग रसायन. प्रवृत्तीची प्रवृत्ती थोडी आटली आणि निवृत्तीची निवृत्ती थोडी कमी झाली आणि प्रवृत्ती निवृत्ती एकमेकात संकुचित होऊन बाहेर प्रवृत्ती आणि आत निवृत्ती अशी राहिली. म्हणून प्रवृत्ती निवृत्तीचा थोडा थोडा भाग कमी झाला आणि प्रवृत्ती निवृत्ती म्हणजे बाहेर शरीर आणि आत शरीराचा मालक अशा तऱ्हेने एक चांगलं क्षेत्र क्षेत्रज्ञ रूपी रसायन जन्माला आलं. म्हणून प्रवृत्ती निवृत्तीचे आटून या भाग उतरिले चांग रसायन. प्रवृत्ती निवृत्तीने आपापलं अंग चोरून घेतलं आणि क्षेत्र क्षेत्रज्ञ रूपाने एक देह जन्माला आला, एक चांगलं रसायन जन्माला आलं. आता हे चांगलं रसायन जन्माला आलं तो तुकाराम आपल्या देहाकडे बघताना असंच बघतो की प्रवृत्तीची आटणी झाली आणि निवृत्तीची प्रवृत्तीच्या दाटणी झाली, म्हणजे तत्व देहाच्या आत दाटून राहिलं आणि तत्वच देहाच्या आत दाटलेलं असताना ते तत्वच आपला आनंद घेण्यासाठी देहरूपाने पुढे गेलं, म्हणजे तत्व देहाच्या आत संकुचित होऊन दाटून राहिलं आणि ते तत्वच तत्वाचा आनंद घेण्यासाठी प्रकृती रूपाने देहामध्ये पसरलं. अशा तऱ्हेने एकच तत्व संकुचित होऊन निवृत्ती ज्ञान म्हणून आणि तेच तत्व पुढे पुढे जाताना प्रवृत्ती म्हणून प्रकृती म्हणून आलं. पण खरं बघायला गेलं तर प्रकृती आणि पुरुष, प्रवृत्ती आणि निवृत्ती ही मूलतः केवळ आणि केवळ अधर्मी, धर्म नसलेला, गुण नसलेला, कोणताही भेदाभेद नसलेला असा एक अविच्छिन्न, कधीही खंडित करता येणार नाही असा तो जो भाग आहे त्याला आत्मा म्हणतात. म्हणून आत्माच प्रवृत्ती निवृत्ती रूपे प्रसरण आणि संकुचनद्वारे एक रसायन तयार करतो आणि असं हे रसायन ज्याला शरीर म्हणतात, या शरीराच्या आत संकुचित झालेलं आत्मतत्व पुरुष म्हणून आणि बाहेर शरीर म्हणून व्यापक होणारं, वाढणारं, पसरणारं शरीर म्हणून असं एकच प्रवृत्ती निवृत्ती रूपे एकच शरीर आहे. परंतु खऱ्या अर्थाने प्रवृत्ती आणि निवृत्ती या रूपे जे एकमेव तत्व पुढे मागे होतं ते मात्र अविचल आणि स्थायी स्वरूपाचं, कुठल्याही धर्मापासून, गुणापासून, काळ आणि वेळ याच्या अतीत असणारं असतं. तर असं प्रवृत्ती निवृत्तीचा आपापला भाग आटला आणि एक चांगलं रसायन झालं आणि ज्ञानाग्नी हुताशी कडशिले ओझा आत्मसिद्धी काजा लागून या. आणि प्रवृत्ती आणि आत्मनिवृत्ती, देह आणि आत आत्मा याद्वारे ज्ञानाग्नी हुताशी, ज्ञानरूपी अग्नीमध्ये, जे ज्ञानरूपी अग्नीमध्ये किंवा ज्ञानरूपी अग्नीला एक मोठ्या प्रमाणे ज्ञानरूपी अग्नी भडकला आणि आत्मसिद्धीचं जे ज्ञान आहे त्याचा गोड घास तयार झाला. प्रवृत्ती निवृत्तीच्या आत्मीतून क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ अशा दोन अवस्था दिसायला लागल्या. परंतु या दोन्ही अवस्थाचं कारण एकच आहे की या दोन अवस्थेमधून जो अव्यय आत्मा आहे तोच आपलं ज्ञान तपासून पाहतो आणि आपलं ज्ञान तपासून पाहता पाहता आपल्याच ज्ञानाचा घास घेऊन आत्मा आत्म्याशीच रममाण होऊन संतुष्ट होतो. अशा अर्थी प्रवृत्ती निवृत्तीचे आटून या भाग उतरिले चांग रसायन ज्ञानाग्नी हुताशी, म्हणजे ज्ञान अग्निरूपी जो हुताशन आहे त्या तो भडकला आणि ज्ञानाचा पाक सिद्ध झाला आणि आत्मज्ञानाचा रुचकर गोड भाग तुकाराम महाराज म्हणतात प्रतीती मुखे घेतला. आणि आत्मज्ञानाचा गोड रुचकर घास तुकाराम महाराज म्हणतात प्रतीती मुखे म्हणजे अनुभवाच्या तोंडाने त्यांनी घेतला. स्वानुभवे अंगी झाला समरस साधनी निजध्यास ग्रासोग्रासी. ग्रासोग्रासी म्हणजे घासा घासातच निजध्यास आत्मरूपाचा ध्यास लागला. आत्मज्ञानाच्या घासा घासा गणित निजध्यास म्हणजे आत्मरूपाचा ध्यास निशिदिने ध्यास आत्मरूपाचा अधिकाधिक बळकट झाला आणि आत्मज्ञानाचा घास घेता घेता निजध्यास म्हणजे आत्मसुखाचा ध्यास वरतेवर बळकट झाला आणि स्वानुभवाने कळलं की आपण म्हणजे केवळ आणि केवळ आत्माच आत्म्याला चाकतो अशी एक अतुल अतुलनीय प्रतीती आहे, अनुभव आहे. आणि त्या कारणाने सुयोग्यता तुका पावला अष्टांगी. आणि त्यामुळे तुकारामाची अष्टांग आधी व्याधी रहित झाली, विकार रहित झाली आणि तुकाराम खऱ्या अर्थाने आधी व्याधी रहित पूर्ण पुरुष म्हणून मिरवला रंगी निजात्मरंगे, म्हणून तो स्वतःच्याच अंगी निजात्मरंग आत्मरंगी रंगला आणि आत्मज्ञानामध्ये तो डोलू लागला. आणि आत्मदंग हा तुकाराम म्हणजेच विठ्ठल रूपे आत्मा आणि त्याला भजणारा बाहेरचा तुकाराम. खरं पाहता तुका आणि विठो, विठो आणि तुका एकच आत्मा आहे याची प्रचिती या अभंगातून आपणाला येऊ शकते. आता हे झालं गीतेतले वचन. त्यानंतर तुकारामाचा जो अभंग आहे तो बत्तीसशे छप्पन क्रमांकाचा अभंग सार्थ श्री तुकाराम गाथेत आहे. गीतेतल्या तेराव्या अध्यायातले बत्तीस तेहतीस चौतीस या श्लोकांचं मराठीकरण पाहिलं, त्याच्यावरच आधारित म्हणा किंवा त्या तऱ्हेचाच समांतर ज्ञान देणारा बत्तीसशे छप्पनचा सार्थ तुकाराम गाथेतील बत्तीसशे छप्पन्न क्रमांकाचा सार्थ श्री तुकाराम गाथेतील अभंग पाहिला. आता आपण मेघवृष्टीतील पान एकशे चार एकशे पाच वरील सर्वातीत जाणो स्वरूप सुवर्ण हे पद्य पाहणार आहोत आणि हेच पद्य आत्मोपनिषद मध्ये दोनशे दहा दोनशे अकरा वर आहे. या पद्यामध्ये सुद्धा आत्मज्ञान झाल्यानंतर कळतं काय, तर सर्वातीत जाणं स्वरूप सुवर्ण, म्हणजे प्रकृती पुरुषाच्या पार किंवा प्रकृती पुरुषाच्या पार, क्षेत्र क्षेत्रज्ञाच्या पार जे आहे ते सर्वातीत सर्व पार असे स्वर्णमयी स्वरूप आहे. स्वर्णमयी स्वरूप म्हणजे हिरण्यगर्भ जो म्हणतात तो सर्वाच्या पलीकडे आहे. क्षेत्र क्षेत्रज्ञ म्हणून संकुचित किंवा विस्तारणारा असून सुद्धा त्याच्याही पलीकडे तो आहे. देह आणि आत्म्याच्याही तो पलीकडे आहे, प्रकृती आणि पुरुषाच्याही तो पलीकडे आहे. परंतु हा त्याचा पलीकडचा अनुभव घेण्यासाठी त्याला केवळ देहात यावं लागतं, आपला संकोच करावा लागतो. आणि देहात येऊन आत्मा जेव्हा आपला अनुभव घेतो तेव्हा देह सुद्धा प्रवृत्ती रूपाने पुढे पुढे जात असला तरी आत्म्याला अनुभव आत्म्याचा येण्यासाठी देहाची सुद्धा आटणी होते. म्हणजे आत्म्याला जेव्हा आत्म्याची अनुभूती घ्यायची इच्छा निर्माण होते तेव्हा तो बहुश्याम पद्धतीने सर्वत्र येतो. त्यामुळे मूळ आत्मतत्व, सुवर्णतत्व, त्याचं स्वरूप किंवा जे हिरण्यगर्भ तत्व आहे त्याचा संकोच होतो आणि ते क्षेत्रामध्ये क्षेत्रज्ञ म्हणून बसतं. म्हणून जे सर्वातीत आत्मतत्व आहे ते क्षेत्रामध्ये क्षेत्रज्ञ म्हणून संकुचित होतं आणि क्षेत्रामध्ये क्षेत्रज्ञ म्हणून संकुचित झाल्यावर ते जे शरीर प्रकृती रूपे प्रवृत्ती रूपे पुढे पुढे जात असतो ते शरीर सुद्धा आतील क्षेत्रज्ञाचा अनुभव घेण्यासाठी वाढत्या स्वरूपात जे शरीर असतं तेही संकुचित होतं. म्हणजे प्रवृत्तीचा संकोच आणि मूळ आत्म्याची आत्मी या पद्धतीने क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ, प्रकृती आणि पुरुष ही रचना झाली. आणि या रचनेचा हेतू केवळ आणि केवळ आत्माच आत्म्याचा अनुभव घेण्यासाठी विविध रूपे जन्माला येतो आणि विविध रूपाने तो आपलं शुद्ध असणे पण तपासून पाहतो. म्हणून आत्मा जो अविकारी आहे तो आपलं असणे पण तपासण्यासाठी ज्याला लटके लटकेपण किंवा भ्रामक असं रूप धारण करतो आणि या भ्रामक रूपामध्ये हे जे जगदाभास आहे तो आपणाला दिसतो, ती शरीर दिसतात, ही प्रकृती दिसते. परंतु शरीर आणि प्रकृतीच्या आत आपलं ज्ञान आपोलन घेण्यासाठी आत्माच बिंदुवत क्षेत्रज्ञ म्हणून मालक बसलेला आहे हे समजून घ्या. आणि खरं तर आत्मा सर्वाच्या पलीकडे स्वर्णमयी आहे ते समजून घ्या. म्हणून याचा संपूर्ण अर्थ स्पष्ट करणारा आता एक काव्य वाचतो. येथ नाही आता देह मन भाव, सभायंतरी दाटे केवळ निर्भाव, अवघे मोकळे पाही अवकाश, जरी चिंतनात राही सावकाश, येथुनी तेथुनी ज्योतिर्मय सारे, प्रकाश लोचनी प्रकाश पसरे, प्रकाश पाहता प्रकाशही सरे, घनलाट अंतरी महाशून्य उरे, शून्य हे सकळ निर्मितीचे मूळ, आदिमाया प्रकटे तिमिराचे कुळ, सर्वातीत जाण स्वरूप सुवर्ण, अद्वैताची खान मूळ एक वान. जेव्हा क्षेत्र क्षेत्रज्ञ ज्ञान होतं तेव्हा येथ नाही आता देह मन भान, तेव्हा देह आणि मन याचा भाव येथ नाही आता देह मन भाव. क्षेत्र क्षेत्रज्ञाचं अचूक ज्ञान झालं की देह आणि मनभाव नष्ट होतो आणि सभायंतरी आत आणि बाहेर केवळ निर्भाव म्हणजे शून्यत्वाची स्थिती निर्माण होते. अवघे मोकळे पाही अवकाश, जरी चिंतनात राही सावकाश. हळूहळू चिंतन करता करता आत बाहेर सर्वत्र मोकळीक मुक्तता किंवा स्वैर संचरण योग्य अवस्था म्हणजे खऱ्या अर्थाने शून्यता दिसते. येथुनी तेथुनी ज्योतिर्मय सारे, प्रकाशलोचनी प्रकाश पसरे. सर्वत्र ज्योतिरूप प्रकाशरूप दिसतो आणि प्रकाश डोळ्यांमध्ये केवळ प्रकाशच दिसतो. आणि असा प्रकाश पाहता पाहता प्रकाश पाहता प्रकाशही सरे, प्रकाश पाहता पाहता प्रकाशही नष्ट होतो आणि घनदाट अंतरी महाशून्य उरे. आणि महाशून्य म्हणून घनदाट अंतरामध्ये, घनदाट पोकळीमध्ये एक महाशून्य म्हणून काहीतरी गूढ निगूढ अवतरते. तर असं हे शून्य हे सकळ निर्मितीचे मूळ, हे जे शून्य आहे त्याच्यातूनच सर्व निर्मिती झाली आहे. म्हणजे कृष्णमूर्ती म्हणतात everything comes from nothing. Nothing म्हणजे शून्य आणि एव्हरीथिंग म्हणजे विश्व. म्हणून शून्य हे सकळ निर्मितीचे मूळ म्हणजे everything everything comes from nothing या ओळीतून सांगितलेलं आहे. सर्व निर्मितीचं मूळ शून्य आहे. आदी माया प्रकटे तिमिराचे कुळ. आणि ते जे शून्य आहे, ते जे तिमिराचं कुळ आहे, ते घनदाट शून्य, तिथूनच आदी माया म्हणजे निर्मितीची मूळ गोष्ट, मूळ क्षमता प्रसवली. परंतु जे निर्माण झालं ते नष्ट होतं. अशा अर्थी कोणतीही मूळ निर्मिती ही सुद्धा शेवटी नष्ट होते. म्हणून पहिली निर्मिती जी आहे ती आदी माया आहे आणि नंतरची निर्मिती आहे ती माया आहे. परंतु माया अशा अर्थी जे जे जन्मतं ते ते नष्ट होतं आणि जे जे जन्मतं ते ते नष्ट होतं, ते जिथून येतं ते शून्य, हेच ते शून्य हे सकळ निर्मितीचे मूळ म्हणजे एव्हरीथिंग कम्स फ्रॉम नथिंग असा त्याचा अर्थ आहे. हे एकदा लक्षात आलं की सर्वातीत जाणं स्वरूप सुवर्ण, अद्वैताची खूण किंवा अद्वैताची खाण मूळ एक वाण, अद्वैताची खाण एक अहम बहुश्याम प्रजाये म्हटलं तरी आपलं एकत्व न सोडणं असं जे अद्वय आहे तीच खरी तर मुळाची खाण आहे. म्हणजे सर्व जिथून जन्माला येतं अशी खाण, असं मूळ खऱ्या अर्थाने अद्वय परब्रह्म आहे. आणि तेच ते सर्वाच्या अतीत असलेलं बघायला गेलं तर स्वरूप रूपे जे स्वर्णमयी आहे, परंतु तसं व्हायलं तर ते प्रकाशरूप आहे मनावर तर ते अंधारूप आहे. खरं तर प्रकाश आणि अंधार याच्या पलीकडे ते नथिंग म्हणून केवळ शून्य म्हणून आहे आणि त्या शून्यातूनच हे सर्व निर्माण होतं.
ही जेव्हा जाण आपल्याला येते तेव्हा सर्वातीत जाण स्वरूप सुवर्ण सर्वाच्या पलीकडे हा हिरण्यगर्भ आहे हे लक्षात येते. आणि हे लक्षात येण्यासाठीच प्रवृत्ती आणि निवृत्ती यांचा संकोच करून आत्म्यानेच या लीला दाखवून, खरं सांगायचं म्हणजे लीला दाखवून सुद्धा तो लीलेच्या पार आहे. आणि तो लीला एवढ्यासाठीच दाखवतो की जर आपण म्हटलं मी पूर्ण आहे तर माझ्या पूर्णत्वाचा मला पूर्णत्वाने अनुभव येण्यासाठी माझ्या रक्त मांस थेंबा थेंबा गणिक पूर्णत्व आहे किंवा नाही हे तपासून पाहावं लागतं. तो आत्म्याने आपलं आत्मपण सिद्ध करण्यासाठीच केवळ आणि केवळ हे बहुरूपी जगाचं सोंग घेतलं आहे. हे जेव्हा लक्षात येतं तेव्हा तुकाराम महाराज तशाही अर्थाने ब्रह्मरूप असतात आणि विदेही मुक्ती भोगतात. असं जो जो भोगतो तोच खरा निरपेक्ष जीवन जगणारा क्षेत्र क्षेत्रज्ञ ज्ञानाची परिपक्वता ज्याच्यामध्ये आहे असा खऱ्या अर्थाने विदेह मुक्ती भोगणारा ज्ञानपुरुष असतो. अस्तु या चिंतनाच्या गूढ गंभीर चिंतनात सतत दंग मग्न राहा आणि मुळाचा अर्थ जाणून घेण्याचा प्रयत्न करा. परमेश्वर सर्वांना सारख्याच प्रेमाने ज्ञान देत असतो, त्याच्यावर विश्वास ठेवा. अस्तु. धन्यवाद. शुभ दिन.